जे माजी सर्व आमदार होऊन गेले त्यांचे विचार जाणून पहिल्यांदा गदमाळी झाले, त्यांनी त्या हिशोबाने त्यावेळी करवंद धरण बनवलं. व्यंकटराव अण्णा आले, त्यांनी वेगवेगळी शैक्षणिक संस्था बनवली आणि या तालुक्याच्या शिक्षणामध्ये मोठं काम या अण्णासाहेबांनी केलं. त्यानंतर शिवाजीराव दादा या तालुक्याचे आमदार झाले, शुगर फॅक्टरी आणली. आपल्याकडे प्रल्हादरावजी तात्या या शहराचे पूर्वी नगराध्यक्ष होते आणि आमदार झाले, त्यांनी तालुक्याच्या विकासामध्ये भरघोस काम केलं. त्यानंतर आपले इंदरसिंग भाऊसाहेब आले आणि इंदरसिंग भाऊसाहेबनी या तालुक्याच्या डेअरीचं निर्माण केलं आणि त्यांच्या हिशोबाने तालुक्याच्या विकासाची जितकी काम करायला पाहिजे ते करण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर संभाजी नाना आले, नानांनी बी आपला जीवनामध्ये जे काही काम करायचं असेल तालुक्याच्या विकासामध्ये त्यांनी त्यांच्या हिशोबाने काम केलं. आणि त्यानंतर शिरपूर तालुक्याचे लोकांनी मला आमदार म्हणून निवडून दिलं. काही काही गोष्टीमध्ये आपण पिछडे होतो आणि त्याच्यामध्ये काही बदल करायला पाहिजे, त्यासाठी पहिली मी सुरुवात केली. आता आपला इथे बसलेल्या लोकांना माहित नसेल, काही लोकांनी ते, ते गाव बी पाहिले नसेल. मी सकाळी सहा वाजायला हिगाव म्हणून आपल्या तालुक्याला लास्ट गाव जे आहे तिथे मी सकाळी पोहोचून जायचो आणि तिथून धीरे धीरे सगळं पाहत पाहत जे जे समस्या आहे ते समस्या पाहत पाहत मी रात्री नऊ दहा वाजायला घरी यायचो. तसंच सकाळी उठून मालकातलला जायचो आणि तिथून मी पाहत पाहत रात्री नऊ दहा वाजायला यायचो. इथे तोंड्याला जायचो, इथे तराडीला जायचो. हे सगळे गाव पाहून या तालुक्याला काय गरज आहे ते विचार करून त्या जमान्यामध्ये फक्त अडतीस किलोमीटर स्टेट हायवे आणि नॅशनल हायवे सोडून रोड होते. पहिले पंचवर्षीमध्ये या तालुक्यामध्ये नऊशे किलोमीटर रोड मी मंजूर करून आणले. पटणार नाही, कितीतरी गाव असे होते आदिवासी भागामध्ये की जर पाऊस पडला तर तिथे पूल नसायचे, शिरपूर आणि ते हिंदुस्थान पाकिस्तान होऊन जायचे. त्यावेळी मी साडेतीनशे पूल मंजूर करून आणले. फार मोठी रक्कम होती. तीनशे वस्तीचं गाव असेल, तीनशे वोटच्या गाव असेल, त्या जमान्यामध्ये दोन करोड रुपये मंजूर करून आणले. आणि असे कितीतरी गाव जे वीस वीस तीस तीस किलोमीटर फिरून यावं लागत होतं, तर आज ते सर्व गाव, तालुक्याच्या कुठलाही गाव असेल, एखाद गाव सोडून ते फॉरेस्ट ऍक्ट खाली काही अडचणी आहे ते येऊ शकतं, अशी व्यवस्था मी एक दहा बारा वर्षामध्ये निवडून आल्यानंतर केली. त्यानंतर पंच्याऐंशीला आपल्या गावामध्ये शाळा होती, मी बी शिरपूर एज्युकेशन सोसायटीचा निर्माण केलं. तुम्हाला पटणार नाही, त्यावेळी वीस विद्यार्थी होते. पंच्याऐंशी नंतर आज शिरपूर शहरामध्ये बहात्तर हजारची वस्ती आहे आणि पूर्ण महाराष्ट्रामध्ये असा एक सिटी नाही की जिथे बहात्तर हजारची वस्ती आहे आणि बियालीस हजार मुलं इथे शिकतायत. आणि काही लोक सांगतात की काय विकास म्हणजे विकास म्हणजे काय, तर मी आपल्याला सांगतो, विकास दळणवळणचे साधन तर व्हायलाच पाहिजे, पण भागाचा जर विकास करायचा असेल तर पहिला नंबरवर पाणी त्याच्या जमिनीमध्ये यायला पाहिजे. शेतकरी सुखी झाला तर आपला जीवन बदलू शकतो. आणि या तालुक्यामध्ये एक लाख एकर जमीन अशी होती, काही कोरडवाहू होती आणि काही इरिगेटेड होती, पण दरवर्षी त्याच्यामध्ये पाणी खाली चाललं होतं आणि त्यामुळे त्याच्यावर पहिल्यांदा लक्ष घातलं. पहिलं एक डॅम केलं, मग दोन केले, तीन केले, त्याचे फायदे मिळाले. आता आपल्या तालुक्यामध्ये मी चारशे डॅम केलेले आहेत. एक करोड पासून तर दीडशे करोड लिटर थांबतं.
आणि दीडशे थांबत नाही, तर ते दीडशे भरल्यानंतर सात दिवसाने परत खाली होतो, परत दीडशे भरला जातो, परत दहा दिवसाने खाली होतो, परत दीडशे भरला जातो आणि मग दीड महिन्यामध्ये तो खाली होतो. कितीतरी कोट्यावधी पाणी लिटर हे आपण भूगर्भामध्ये साठा केलेला आहे. आणि त्यामुळे या तालुक्याच्या एक लाख एकर जमीन जे कोरडवाहू काही होती का गाव, असे कितीतरी उदाहरण आहे. लागेल बाई मध्ये घेऊन जावं लागतं, तर तुम्ही येथे काहीतरी काम करा. पाणी संपलं होतं. आज कुवा म्हणा, बलका म्हणा, अर्थ म्हणा, सगळीकडे दीडशे फूट, सव्वाशे फूट, सौ फूट, कुव्याला तर काय काय जागावर चाळीस फूट वर पाणी घेऊन आलो. सिक्स्टी एट मध्ये, अडुसष्टच्या वर्षामध्ये, त्यावेळी बोर जेव्हा इलेक्ट्रिसिटी आली तेव्हा अडुसष्ट फूटवर पाणी होतं. आज पचास वर्षाचं पाणी भरून तिथे घेऊन आलो, अडुसष्टची पोझिशनवर घेऊन आलो. हे करायला आत्मा ओतावी लागली. मनापासून या तालुक्याच्या शेतकरी सुखी कसं होईल त्याच्यावर अहोरात्र आज बी प्रयत्न चालू आहे. पुढचे पाच वर्षामध्ये मी तुम्हाला वचन देतो की साडेतीनशे डॅम आणखी मी बनवणार आहे. या तालुक्याच्या सहाशे एम एम मधून अरुणावती नदीमधून फक्त पचास एम एम तापीकडे जाऊ देणार. अरे माझ्या घरजवळ एक डॅम बनवला आम्ही, एकशे ऐंशी फूटवर पाणी होतं, आज वीस फूटवर पाणी आहे. आणि रोज शिरपूर शहरासाठी एक कोटी लिटर रोज उचलतो, एक फूट भी ऊपर नीचे होत नाही. गरमीमध्ये ते पस्तीस फुटावर जातो, गरमी संपली की परत वीस फुटावर येतो. आणि इथेच फायदा नाही झाला तर गडताड, ताजपुरी, जेतपूर आणि थेट पिंपरी तक याचं पाणी तिथे गेलेलं आहे. आणि त्यांच्याही जीवनामध्ये परिवर्तन येते. परवा एक माझ्या शेतकरी आला, बोले भाई माझ्याकडे सगळं पाणी संपलं होतं, तुम्ही हे जे धरण बनवले त्याच्याने माझ्याकडे पाणी आलं, चारशे फूटचं पाणी आता माझ्याकडे दीडशे फूटवर आहे. आणि तुम्हाला नवई वाटेल, हे त्यांनी सांगितलेली गोष्ट सांगतो. बोले मागच्या वर्षी वीस लाखाचे मी टमाटर उगवले, अरे दोन कोटी रुपयाचे. त्याचे कपडे पाहून मी विचारात पडलो, नाही तर दोन कोटी, हा दोन कोटीचे. काल एक शेतकरी आला दोन एकर मध्ये, बोले मी वीस लाख रुपयाचे टमाटर पिकवले. कितीतरी लोकांनी निमजरी जसं गाव, तिथे एक शेतकरी आहे, त्यांनी मागच्या दोन वर्षापूर्वी तीन कोटी रुपयाची केळी पिकवली. पाणी नव्हतं तिथे. हे सगळी किमिया बदल आहे. पाच सात दहा वर्षाने शेतकरी तुम्हाला एक वेगळाच शेतकरी दिसेल. हे तालुक्यासाठी अहोरात्र प्रयत्न केलेले आहेत. दो दुसरी शिकलेला असेल, चौथी शिकलेला असेल, असे लोकांना आपण बारा हजार मुलांना आपण टेक्सटाईल पार्कच्या आसपास आपण तिथे नोकऱ्या दिली. त्यांच्याही थोडाफार दोन टाईमच्या जेवणाने आपल्या मुलांना शिकू शकतात अशी शक्ती दिली. एक जण आमच्या विरोधात जे कोणीतरी उभा आहे तो सांगतो सूतगिरणी बंद आहे. अरे पाच वर्ष सात वर्ष तू येतच नाही तर तुला काय माहिती सूतगिरणी चालू आहे की नाही चालू आहे. ज्या दिवसापासून सूतगिरणी बनवली त्या दिवसापासून कधीही सूतगिरणी बंद होऊ दिली नाही. आता सांगतात शुगर फॅक्टरी आम्ही चालू करू, कधी त्यांना माहीतच नाही काय प्रॉब्लेम आहे. आणि मी एक सांगतो, वारंवार माझ्यावरच आरोप होता, कोणीतरी शुगर फॅक्टरी बंद करतो आणि बोले भाईने बंद केली. अरे मी बंद करणारा नाही आहे, मी सारी चीज चालू करणारा माणूस आहे. तिथे आजही आपण एकशे बत्तीस करोड रुपये देणं होतं. डिस्ट्रिक्ट कोऑपरेटिव्ह बँक मानत नव्हती, त्यांच्याकडे ऑल त्यांचा ठराव पास केला, त्यालाही दोन तीन वर्ष गेले. हे बाजूमध्ये भाऊची मिसेस बी आहे, ते त्यावेळी सगळे डायरेक्टर सांगायचे आम्ही याचे पैसे कमी करणार नाही, कमी केलं तर आम्हाला आमच्यावर केसेस होईल. आणि त्यांचंही म्हणणं बरोबर होतं. मग नाबार्डकडे ठराव करून घेऊन गेलो आणि नाबार्डमध्ये जे काही शक्ती लावलेली आहे इथे बोलणार नाही, पण एकशे बत्तीसशे बत्तीस करोड करून आणले मी आणि मग कारखान्याची न्यूजचं काम चालू केलं. ते सांगतात फक्त इलेक्शन पुरतं. मी कधीही खोटं बोलत नाही, इलेक्शन पुरता कधी काम करत नाही. मागच्या इलेक्शन मध्ये मी बंद होता, पण यावेळी जेव्हा भूमिपूजन केलं पुढच्या वर्षी हा कारखाना चालू होणार आहे, त्याच्यामध्ये शंका करण्याची गरज नाही.
एक जरूर सांगतो, पुढच्या पाच वर्षामध्ये या तालुक्यामध्ये माझी इच्छा आहे की एम I D C आणायची. मी माझा वचननामा मी तुम्हाला पाठवलाय आणि जे जे लिहिलेलं आहे ते मी करणार आहे. मी ठोकम ठोक करत नाही. जे मागे केलं असेल तेही सांगतो आणि पुढे काय करणार आहे तेही सांगतो. चुकीचं काम मी कधी करत नाही. भ्रष्टाचारमध्ये आम्ही लिप्त नाही. एक रुपया कोणी सांगू शकत नाही की अमरीशभाईला मी पाच रुपये दिलेले आहे. आणि तसंच आपल्याला आमदार मिळालेले आहे. त्यांनी आपल्या जीवनामध्ये कधी दारू प्याले नाही, कधी मटन मच्छी खाल्ली नाही आणि कधी तो एकच आमदार आपला आहे जो पैसे खात नाही, जात नाही. बोले परिवर्तन करा. कोणाचं परिवर्तन करायचंय? अरे या तालुक्याला विचारपूर्वक काम करतो आम्ही. कोणाला आमदार बनवायचं विचारपूर्वक बनवतो, त्यांना मदत करतो. अरे जे निवडून गेले जितके पैसे खर्च करतील पहिल्यांदा पैसे काढण्याचं काम करतील. मध्ये असं कुठलाही काम केलेलं नाही आणि त्यामुळे चौथ्यांदा आपण त्यांना तिकीट दिली आहे, पार्टीने तिकीट दिली आहे. माझ्यापेक्षा पार्टीमध्ये त्यांच्या वजन काय काय गोष्टीमध्ये फार पुढे आहे, कारण ते एक आदिवासी समाजाचा माणूस आहे आणि न पैसे खाणारा माणूस सापडत नाही. त्याचं जतन करावा लागतो. असे लोकांना आपल्या जीवनामध्ये तुम्ही आसपासमध्ये जा, चोपड्याला काय चालू आहे, कुठून आमदार येत आहेत, जो खडा आहे तोही दोघे आमदार जे उभे आहे ते दोघे जळगाव डिस्ट्रिक्टचे आहे. काय आम्हाला दुसऱ्या डिस्ट्रिक्ट मधून आमदार आणायचे? काय आमच्या तालुक्यामध्ये आमदार नाही आहे? लोक नाही आहे आमच्या समोर? सगळे आहे. लोक म्हणतात ते विधानसभामध्ये बोलत नाही. अरे विधानसभामध्ये बोलत नाही, अरे मला पस्तीस वर्ष झाले मी एकदा विधानसभामध्ये बोललो नाही, पण महाराष्ट्रातला पहिले पाच तालुके जे चांगले आहे ते करून दाखवलेलं आहे. बोलण्याने काय होत नाही. जे ओरडाओरड काय करतात त्यांना जाऊन विचारा की तुमच्या मिनिस्टरच्या काय भानगडी आहे. जेव्हा जोरात बोलतात, ब्लॅकमेलिंग करतात. मी काही जास्त डिटेलमध्ये बोलत नाही, ते करण्याची आमच्या आमदाराला गरज नाही. ते तिथे बोलतात, अशी काही गरज नाही आहे. काम करणारा माणूस असला तो डेस्क ऑफिसर पासून काम करावं लागतं. नुसता ओरडाओरड करून कुठलाही काम होत नाही. आणि एक सांगतो, जे जे आम्ही काम करून राहिलो ते ते काम महाराष्ट्राची धर्तीवर फ्यू काही लोक आहे ते करतायत. एक आणखी सांगतो, या तालुक्यामध्ये आपण शैक्षणिक वातावरण बदलून टाकलंय. आपला सगळे इथे बसलेले आहे. तालुक्यामध्ये एक हिसाब काढा, दहा हजार पेक्षा जास्त इंजिनियर होऊन पुण्याला, मुंबईला, युरोपला, अमेरिकामध्ये आपले शिरपूरचे मुलं तिथे पोहोचलेले आणि मोठे मोठे पॅकेज घेत आहेत. कोणी बाजूच्या माणसाला विचारा, काय तुमची हालत आहे, काय होती. अरे चांगलं शिक्षण दिलं नसता काय म्हणतात, शिक्षण देतात पैसे घेतात. अरे पैसे घेतो म्हणजे फीस घेतो, आणि फीस का घेतो की चांगले शिक्षक आणतो, प्रोफेसर आणतो. तुम्ही एक काम करा, इंजिनिअरिंग कॉलेजमधून पास होऊन पॅकेज मिळत नाही, अरे आम्ही तिथे शिकवतो, मनापासून शिकवतो, तुमच्या मुलांच्या जीवन बदलायला मेहनत करतो आणि हे सगळं करून घेतो आणि त्यामुळे सगळ्यांना पॅकेज मिळतात. धुळ्यामध्ये मी एक कॉलेज काढली, इंजिनिअरिंग कॉलेज, सगळी कॉलेज बसून गेली, आपलीच कॉलेज चालू आहे. अरे धुळ्या डिस्ट्रिक्ट नाही, महाराष्ट्रात तालुका लेवलवर चार इंजिनिअरिंग कॉलेजवाला शिरपूर तालुका आहे, चार फार्मसी कॉलेजवाला शिरपूर तालुका आहे. आणि वेगवेगळे टेक्निकल कोर्स आपण चालू केले आणि त्यांच्या जीवनामध्ये बदल करण्यासाठी मेहनत केली. काहीही बोलतात, विकास काय म्हणे, विकास काय केलं. अरे विकास काय केलं, कितीतरी हजारो मुलांचं जीवन बदललं. आता तुम्हाला शिकायचंच नाही, तुम्हाला आराम करायचा आहे आणि तुम्ही त्याच्या मुलांवर ध्यान देत नाही तर अमरीश पटेल काय करणार आहे? काय काय वेळी मी ग्रामीण भागात जातो, त्या वडिलांना विचारतो, तुला किती मुलं आहे? बोले एक मुलगा एक मुलगी. किती मध्ये आहे? अलका इकडे, तू किती मध्ये आहे? बोले चौथी मध्ये. चौथी मध्ये. मुलगा, अरे सुरेश इकडे, किती मध्ये आहे? बोले तिसरी मध्ये. तिसरी मध्ये म्हणजे माझ्या मुलाला मी जन्म दिलेला आहे, मला स्वतःला माहिती आहे की माझा मुलगा कुठल्या क्लासमध्ये आहे, काय करतो आहे, काय शिक्षण घेतो आहे. त्याच्या परिवर्तन, जे नॉनव्हेज खातात त्यांनी एक दिवस मटण कमी खावं, पण चांगलं शिक्षण द्यायला आपल्या मुलांना त्याच्यासाठी पैसे खर्च करावे, त्याच्याशिवाय जीवन बदलू नाही शकत. एक सांगतो, जे जे मी सांगतो पुढचे तीस वर्षाचा सांगतो, एन्व्हायरमेंट बिघडलेलं आहे. आता आपण पाहतो एकदम आपल्याकडे सहाशे एम एम पडायला पाहिजे, यावर्षी बाराशे एम एम पडलं. त्याचं नुकसान कधी कधी. आणि जे जे मी सांगतो ते तीस वर्षानंतर तुम्हाला घडणार आहे. आज प्राईम मिनिस्टर सांगतात की सगळ्यांनी एक घरच्या पुढे एक आपला झाड लावायला पाहिजे. अरे मी पंच्याऐंशी मध्ये जेव्हा पचास हजारची वस्ती होती तेव्हा शिरपूरमध्ये एक लाख निंबाचे झाड लावले. तीस वर्ष पस्तीस वर्षापूर्वी लावले. आज प्राईम मिनिस्टर बोलताय आणि मी जे जे बोलतोय ते एक दिवस खरं होणार आहे. एक एक बुंद पाणीची गरज राहणार आहे. त्यावेळी शिरपूर तालुका हे आखरी बुंदसाठी कधीतरी त्याला अशी अडचण येणार आहे, हे मी तुम्हाला आज सांगतो. त्याला हृदय लागतो, थिंकिंग लागतो, विचारशक्ती लागते. अरे कोण माणूस आहे या तालुक्यामध्ये? एक छोटासा तालुका आहे आपल्या गावचा आणि आपल्याकडे एक हजार अकराशे पन्नास बेडचा आपण थिएटर बनवतोय, अरे हॉस्पिटल बनवतोय, अठरा आपण ऑपरेशन थिएटर बनवतोय आणि दुनियातला एक नंबरची कंपनी हे ऑपरेशन थिएटर बनवते. अठ्ठावन्न लाख रुपयाचा एक ऑपरेशन थिएटर आहे. कशासाठी आहे की ते ऑपरेशन झाल्यानंतर त्याला कुठल्याही प्रकारचा इन्फेक्शन व्हायला नको, ते काळजी घेण्यासाठी आपण इतकं महागडं थिएटर बनवतोय. बॉम्बेमध्ये नसेल असा इन्फ्रास्ट्रक्चर आपण तयार करतोय. आणि हे कशासाठी करतोय तर थेट माणसाचं जीवन बदलायला, त्याला जे जे काही धुळ्यामध्ये नाशिकमध्ये लूट जे चाललेली आहे ते बंद करण्यासाठी करतो आहे. तुम्हाला मी वचन देतो, तीन चार वर्षामध्ये या तालुक्याचा पेशंट हे धुळ्याला जाणार नाही, नाशिकला जाणार नाही. असाध्य रोग असेल तर त्याला मुंबईला जावं लागेल. तुम्हाला आठवण असेल, जुने लोक इथे बसलेले आहेत. एक टाइम असा होता की आपले मुलं अमळनेरला शिकायला जायचे. एक टाइम असं होतं की आपण धुळ्याला जय हिंद कॉलेजमध्ये जायचे. आज आपला मुलगा कुठेही जात नाही. शिरपूरमध्ये सर्व व्यवस्था आपण तयार केलेली आहे. हे केव्हा केली? आजचे पस्तीस चाळीस वर्ष पूर्वी केली. आणि आज परत सांगतो, पस्तीस चाळीस वर्षानंतर या तीस वर्षानंतर आपण झाड एक मिनिटात कापून टाकतो, त्याच्याही भुगतान करावं लागणार आहे आणि त्यामुळे त्याची व्यवस्था आम्ही करायची सुरुवात केलेली आहे. आता मी करवंजवळ मालकी त्याची, जे काही उत्पन्न होईल ते त्याच्या, आपला काही संबंध नाही. मी अठ्ठावीस हजार झाड दोन महिन्यामध्ये लावले, ड्रीप केलं आणि अठ्ठावीसचे अठ्ठावीस हजार झाड मी शिरपूर तालुक्यासाठी जगवणार आहे. मी असलीमध्ये तीस हजार झाड लावलेले आहे, त्यालाही जगवतो आहे, त्याच्या बाजूला आहे. मी पुढच्या काळामध्ये तीन वर पाच वर्षात साडेतीन लाख झाड मी या तालुक्यामध्ये, पुढचा काळ फार वाईट येणार आहे आणि त्याचा बंदोबस्त आजपासून करतोय. तीस वर्ष पुढच्या पुढच्या तीस वर्ष तुम्हाला एक चांगला शहर तुम्हाला देख देख पाहायला मिळेल. माझ्या घरच्या समोर ते आर्मी ते माझी आश्रमशाळा आहे, त्याच्या मागे कुठलाही प्लॉट नाही बनलेला आहे. तुम्ही पाहत असेल तिथे वीस लाख लिटरची टाकी बनवतो आहे. माझ्या पुढच्या काळ तिथे राहणारे मुलां लोकांना कुठलाही पाण्याची कमी नाही पडायला पाहिजे, त्याची व्यवस्था करतोय. सगळे कामामध्ये अहोरात्र प्रयत्न करतोय. कोणासाठी करतोय एक समजून घ्या, आमचा कुठलाही स्वार्थ नाही. भगवानने आम्हाला दोन टाइम खाण्याची व्यवस्था केलेली आहे आणि ज्यापर्यंत मी जिवंत राहणार आहे त्यापर्यंतची भगवानने माझी व्यवस्था केलेली आहे. मी थेट गरीब माणसासाठी त्याच्या जीवनामध्ये बदल करण्यासाठी पुढचे पाच वर्षामध्ये जितकं मला काम मी केलेलं आहे ते साठ वर्षाचा मला अनुभव आहे आणि ते साठ वर्षाचा अनुभव मी या तालुक्याचं जीवन बदलायला आपण मेडिकल कॉलेज टाकतोय, आपण नर्सिंग कॉलेज टाकतोय, आपण आयुर्वेदिक कॉलेज टाकतोय, आपण होमिओपॅथिक कॉलेज बनवणार आहे, आपण डेंटल कॉलेज बनवणार आहे, आपण पॅरामेडिकल कॉलेज बनवणार आहे, आपण ॲग्रिकल्चर कॉलेज बनवलं आहे, तिथेही फार्मसी कॉलेज आपण करतोय. हे सर्व कोणासाठी आहे? तर आपल्या तालुक्याचा एक एक विद्यार्थी जो इथे जन्म घेईल त्याच्या जीवन बदलायला आपण काम करतोय. लोक म्हणतात फक्त आपण ओपनच्या लोकांसाठी काम करत नाही, तर आदिवासी मुलांसाठी बी बोराडीला बत्तीस करोड रुपये खर्च करून आठ हजार विद्यार्थी शिकवायला तिथेही आपण शाळा काढतोय. परत पलासनेरमा आठ हजार विद्यार्थी शिकेल असाही मी एक आदिवासीची शाळा काढतोय. आणि सांगवीमध्ये मी मी जागा शोधतोय, तिथेही आठ हजार विद्यार्थ्यांना मी शिकवणार आहे.
त्यांच्या जीवनामध्ये जर बदल होईल तर हे तालुका पीसफुल राहील, इथे कुठलाही भांडण होणार नाही, कुठली चोरी चपाटी होणार नाही आणि त्यासाठी त्यांच्यासाठी काम करतो आहे. आपल्याकडे आज हे डॉक्टर झालेले आणि आता मी शिरपूर सिक्स्टी म्हणून काढलेला आहे. पंचेचाळीस मुलं मी आदिवासी घेतो, वीस मुलं ओपनचे घेतो आणि दहा मुलं शेड्यूल कास्ट घेतो. हे कशासाठी करतो आहे की सातवी पासून आठवी मध्ये घेतो आहे, बारावीला जाईल तर हे पंच्याहत्तर मुलांमधून अर्धे तुम्हाला डॉक्टर मिळेल आणि अर्धे चांगले इंजिनियर होईल, अशी व्यवस्था मी करतोय. पुढच्या वर्षापासून एकशे वीस मुलं घेणार आहे. शेड्यूल कास्ट असो, शेड्यूल ट्राईब असो, नॉमेडिक ट्राईब असो, ओबीसी असो, मुसलमान असो आणि सामान्य गरीब माणूस, लास्ट माणूस असेल, त्याचा मुलगा जर हुशार असेल तर सर्वांसाठी एकशे वीस मुलं घेतो आहे. किती रुपये नुकसान? हे फक्त पंच्याहत्तर मुलामध्ये आम्हाला साडेतीन करोड रुपये नुकसान, पुढच्या पाच करोड रुपये नुकसान होणार आहे. पाणीच्या मागे आम्ही पाच करोड रुपये दरवर्षी टाकतो. आपण आमदार कार्यालय बनवलंय, एकशे वीस लोक काम करतात, तिथे वीस लाख रुपये महिन्याचा खर्च आहे. हे माझ्या स्वतःच्या पैशाने करतोय, कोणी खर्च करणार नाही, कोणी असं मनापासून करणार नाही. आणि ज्याला हृदय आहे, ज्याला गाव बदलायचं आहे, ज्याला तालुका बदलायचा आहे, त्याच्या लास्ट माणसाच्या जीवन बदलायचं आहे, तो हे सगळं काम करणार आहे. आणि ते कामसाठी आमचे आमदार आपल्या बरोबर काम करताय. बोले सयाजीराव, अरे आम्ही चांगली काही काम घेऊन जातो तर माझी सही नंतर ते वाचून सही करतात. कोणी मूर्ख माणूस पंधरा वर्षामध्ये नसतो. आता पंधरा वर्ष होऊन गेले त्यांना, त्यांनी सांगितलं आपले बाजूचे आमदार त्यांना काय शिकवतात, पण ते शिकत नाही, अशी चुकीचं काम ते करत नाही. आणि अशा माणसाला आपण निवडून देणार नाही तर कोणाला आपण निवडून देणार आहे? या तालुका माझ्या बरोबर अहोरात्र काम करतायत आणि त्याची जर आपण इज्जत नाही करणार, त्यांचे असे लोकांच्या जतन करणार नाही जे कुठल्याही भानगडमध्ये नाही, ते कुठल्याही चुकीच्या लोकांना बरोबर घेत नाही. मी एक वचन देऊन लास्ट बोलतो, या तालुक्यामध्ये आणि या शहरामध्ये कुठलाही दंगा फसाद गुंडगिरी हे होऊ देणार नाही, हे वचन आपल्याला देतो. आणि पुढल्या पाच वर्ष पुढे तुमच्या जीवन बदलायला मी अहोरात्र आम्ही दोघे काम करणार आहे. आणि त्यामुळे माझी एक विनंती आहे आणि ते तुम्ही इतक्या वर्षापासून मान्य करत आलेले आहे. कोणी छुपा सांगत असेल, कोणी मागून सांगत असेल, कोणी कानात सांगत असेल, कोणाच्याच ऐकू नका. एकच माणसाचं ऐका, ते माझ्या ऐका. माझा अनुभव घेतलाय, माझ्या पस्तीस वर्षाचा तुम्हाला अनुभव आहे. आणि त्यामुळे आपले आमदाराला काशीरामजी पावरा साहेब भरघोस हजारो मताने निवडून द्या हे मी विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
भाई साहेब.